अ, नमस्कार मित्रांनो, सफरचंद गुरु यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आज अ, मी आलेलो आहे मक्याच्या शेतामध्ये तणनाशक मारायला. तर सर्वात पहिला तुम्हाला एक माहिती सांगतो की अ, तणनाशक मारायसाठी सर्वात पहिले शिपा मारायला लागतात किंवा पाणी द्यावे लागते एक दिवस अगोदर. आणि थोडंसं जास्त गाऱ्यामध्ये नाही मारायला लागत तणनाशक आणि थोडंसं हडकल्यावरच मारावं लागते. तर आम्ही बघा तणनाशक मारत आहे, बघा बघू शकतो मित्रांनो. बघा मी एक पट्टा हे आमच्या इथं पट्टा पद्धत आणि काकरीचा मक्का लावला जाते. आणि मी आमच्या इथं आता हा हे शेत आहे, हे मी दुसऱ्या शेतामध्ये आलो आहे, याच्यामध्ये पट्टा पद्धत लावलेला आहे, पाहू शकतो मित्रांनो शेतामध्ये. तर याच्यामध्ये टोपरा आणि एक तणनाशक आणलेलं आहे आम्ही टोपरा म्हणून, आणि त्याच्यामध्ये पावडर, एक लिक्विड आणि एक स्टिकरसारखं राहते. म्हणजे सोयाबीनला कसं राहते सेम तशीच औषध आहे, म्हणजे वेगळ्या प्रकारची आहे. त्याच्या त्याचा असा एक फायदा आहे की तण जास्त वाढलं तर त्याच्यामध्ये हा फायदा आहे तणनाशक मारल्याने की खर्च कमी लागते आणि उत्पन्नात पण वाढते. नाही तर ग हे बघा याच्यामध्ये गवत असं झालेलं आहे की भरपूर गवत झालेलं आहे, त्यासाठी हे तणनाशक मारता आम्ही. आणि त्याचे फायदे असे आहेत की तणनाशक मारल्यावर त्याला म्हणजे निंद्याचं काम नाही, काहीच नाही, कमी खर्चाचं आहे ते, काही जास्त एवढं महाग नाही आहे. तर आम्ही आणलेलं आहे दहा पंपाचं, परत आम्हाला पाच पंपाचं औषध आणावे लागणार आहे, कारण की तिकडे थोडंसं कमी पडते, कारण की याच्यामध्ये पन्नास फट्या आहेत. तर एका याच्यामध्ये निघून राहिले एका पंपामध्ये दोन फट्या आहे, तर एकाहून की लांबण पण खूप खूप आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे जे तोटे पण असे आहेत की जास्त वापरल्याने पण मक्का मार खाऊ शकते. त्याचे परिणाम असे आहेत की मक्का मार खाते त्याने, गवत पण काही मरत नाही जा जास्त वापरल्याने, कारण की ते न्यूट्रल होऊन जाते जास्त वापरल्याने, कारण की त्याचा उपयोग काहीच होत नाही मित्रांनो. आणि त्याचप्रमाणे आम्ही सकाळून आलेला आहे सातला आणि आम्हाला औषध गिवषध बनवून पाणी गिनी ओढून विहिरीचं आणि औषध बनवून आम्हाला एक तास झालेला आहे. त्याचप्रमाणे औषध काढायच्या वेळेस काय काळजी घ्यायची ते पण आहे. मास्क लावायचे कधी पण, ग्लव्ज घालायचे, नाही तर एखाद्याला सहन नाही होत मित्रांनो औषध, चक्कर येऊ शकतात, त्याचे तोटे आहेत हे. आणि फायदे पण त्याचे चांगले आहेत. म्हणजे हे झाल्यानंतर तणनाशकचे की पिकात वाढ पण होते, म्हणजे वाढते मक्का आणि तणनाशकनी हे नियंत्रण करू शकते तणनाशक त्याला. आणि हे बघा शिपा पण मारलेल्या आहेत, पाहू शकता. तर आपण आता तणनाशक मारल्यावर नंतर तुम्हाला एक अजून पुरी माहिती देणार डिटेल्समध्ये. तर धन्यवाद भावांनो, असा सपोर्ट द्यावे. सफरचंद गुरु यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं. धन्यवाद.